आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. एफआरपी न देणाऱ्या कारखान्यांवर फौजदारी दाखल करा, संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमा. सैनिक टाकळीत नामदार सदाभाऊ खोत यांनी घेतला विरोधक आणि कारखानदारांचा खरपूस समाचार. एफआरपी न देणाऱ्या कारखान्यांवर फौजदारी दाखल करा, संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमा, अशा खरपूस शब्दात कृषी मंत्री नामदार सदाभाऊ खोत यांनी विरोधक आणि कारखानदारांचा समाचार घेतला. शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी येथे महाराष्ट्र राज्य कृषी व पणन विभाग तसेच जागतिक बँक अर्थसहाय्याने महाराष्ट्र स्पर्धाक्षम कृषी विकास पुणे अंतर्गत आठवडी बाजार कट्टा उद्घाटन सोहळा व भव्य नागरी सत्कार समारंभ प्रसंगी कृषी व फलोद्यान व पणन पाणीपुरवठा स्वच्छता राज्यमंत्री नामदार सदाभाऊ खोत बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले, कायद्याप्रमाणे एफआरपी न देणाऱ्या साखर कारखानदारांवर फौजदारी दाखल करून संचालक मंडळ बरखास्त करण्याची कारवाई लवकरच केली जाईल. अशा कारखान्यांवर प्रशासक नेमला जाईल, असा खरपूस समाचार कृषी व पणन मंत्री नामदार सदाभाऊ खोत यांनी सैनिक टाकळी येथे दिला. महाराष्ट्र राज्य कृषी व पणन विभाग जागतिक बँक यांच्या अर्थसहाय्याने सैनिक टाकळी पंचवीस लाखाचा बाजार कट्टा उभारण्यात आला आहे. तो निधी सदाभाऊ खोत यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा गावच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायतीच्या सरपंच वंदना माळगे या होत्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक टाकळीचे उपसरपंच रणजितसिंह पाटील यांनी केलं, तर स्वागत सरपंच वंदना माळगे यांनी केलं. यावेळी कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन विठ्ठलराव नाईक निंबाळकर, नृसिंहवाडीचे माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या बांधकाम व आरोग्य माजी सभापती सीमाताई पाटील, विनायक जाधव, सुनीता पाटील, संजय पाटील, अनिल पाटील, पुष्पाताई पाटील, राजेंद्र कोळी, मंगल गोते, आकाश राणे, विशाल खटके यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय पाटील यांनी संजय पाटील यांनी केलं. आभार ग्रामसेवक राहुल माळगे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सैनिक टाकळीहून संजीव गायकवाड.
राजकारणाच्या वेळी राजकारण केलं पाहिजे, पण विकासाच्या वेळी विकासाला महत्व दिलं पाहिजे. एक कोटीपासून दीड कोटीपर्यंत, पाच कोटीपासून सात कोटीपर्यंत, उदगावला तर सात कोटी रुपयाची पाणी योजना दिली आणि तिच्या कामाला सुरुवात झाली.
एका एका गावाला दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, पाच पाच कोटी रुपये या शिरोळ तालुक्यामध्ये पाणी योजनेसाठी दिला. मी पाणी मंत्री, पाणी पुरवठा मंत्री झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी मला या पदावरती बसवलं, ज्या शिरोळ तालुक्याच्या आशीर्वादामुळे मी या राज्याचा मंत्री होऊ शकलो आणि जेवढं म्हणून काम करता येईल तेवढं काम करण्याचा प्रयत्न केला. निदान मी मंत्री झालो म्हणून एवढा मोठा निधी इथं येऊ शकला आणि मी मंत्रीच झालो नसतो तर लोकांना काय नुसतं मी दगडच मारायला शिकवायचं, हाणामाऱ्याच करायला शिकवायच्या. एकदा लोकांच्या आशीर्वादानं आपण आमदार झालो, खासदार झालो, मंत्री झालो की त्या दरबारामध्ये जाऊन प्रश्न सोडवायचे असतात. पण काही मंडळी प्रश्न न सोडवता त्याचं राजकारण करायला लागले. कारखानदारांनी अजून बिलं जमा केली नाही, याचं कारण निवडणुका जवळ आलेल्या आहेत. त्यांना सरकारच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांच्या मध्ये रोष तयार करायचा आहे. मी आंदोलनातलाच कार्यकर्ता आहे. पूर्वी आम्ही म्हणायचं आंदोलन करताना सरकारनं मध्ये पडू नये, आम्ही कारखानदार बघून घेतो. मग आता कारखानदारांच्या विरोधात आंदोलन का होत नाही? अरे जे उसाला भाव देत नाही त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही फिरणार आहे, हे मी आज या जाहीर सभेमध्ये इथून सांगतो. त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही फिरणार आहे आणि इकडे येऊन सांगणार आहे पैसे द्या. अरे पैसे पाहिजे असतील तर ज्यांच्या जवळ बसताय त्यांच्या मनगुटीला धरा, पण ते होणार नाही. पण मी एक शेतकऱ्याचा नेता आणि जबाबदार मंत्री म्हणून इथं सांगतो, जे कारखानदार शेतकऱ्याची एफ आर पी देणार नाहीत त्यांना आम्ही तुरुंगात टांबू आणि त्यांचे संचालक मंडळ आम्ही बरखास्त करू, कारखान्याचे संचालक मंडळ बरखास्त करू आणि त्या ठिकाणी आम्ही प्रशासक नेमू. आम्ही गबसलोय असं नाही, त्यांना वाटतंय की आम्ही गंमत करायला लागलोय, पण आमची गंमत दाखवतो काय आहे. आम्ही बी त्याच तयारीत आहे. मी जिकडं जाईल दादा, मी कुठं मराठवाड्यात जाऊ दे, दोन चार काळी फडकी घेऊन मला येते. अरे काय माझ्या एकट्याच्या हातात आहे? अरे फडकी दाखवायची असली तर दिल्लीला दाखवा, जिथं धोरण ठरतं तिथं दाखवा. व्यक्ती दोषातनं कशाला आंदोलन करता? पण मला काही आंदोलन नवीन नाहीत, मी बी त्याच तालमीतला पैलवान आहे. मी काय कच्च्या गुरुचा चेला नाही. बघू, मी अशा कुठल्या याला भेणारा माणूस नाही. किती बी करा माझ्या विरोधात आंदोलन, ही काही निवडणुकीची सभा नाही. पण इथं डांगे साहेब आहेत, निंबाळकर साहेब आहेत, सरपंच आहेत, दादा आहेत आमचे. तुमच्या आशीर्वादानं सांगतो, निवडणूक लागली आणि मला मैदानात खडा केला तर मी उभा राहणारच आहे.
रणांगण काय असतंय ते दाखवू आपण सगळ्याच्या आशीर्वादात. एवढं मोठं काम आरोग्यामध्ये केलेलं आहे की अनेक रुग्णांना एक लाखापासून पाच लाख सात लाख रुपयापर्यंत मदत मिळालेली आहे. गावागावातला कार्यकर्ता जर आमच्याकडं आला तर आम्ही त्याला सांगत असतो, अरे गावामध्ये जर कोण रुग्ण असेल, हृदयाचं ऑपरेशन करायचं असेल, किडनीचं करायचं असेल, अजून कुठलं असेल तर त्या घरात जाऊन तुम्ही दिलासा द्या. आणि आतापर्यंत आम्ही हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये गोर गरीब रुग्णांना सात कोटी रुपये मिळवून दिलेले आहेत. मी अभिनंदन करेन की तुम्ही प्रत्येक घरटी कचरा कुंडी देणार. मला वाटतंय प्रत्येक घरटी कचरा कुंडी देणारी महाराष्ट्रातली पहिली ग्रामपंचायत कोणती असेल तर ती सैनिक टाकळीची आहे. म्हणजे हे काम कुणाला लहान वाटत असेल पण हे काम मोठं आहे, कारण कचरा इकडे तिकडे पडल्यामुळं रोगराई मोठ्या प्रमाणामध्ये पसरत असते, दुर्गंधी पसरत असते. आणि म्हणून आपलं गाव स्वच्छ ठेवायचं हे तळापासून काम खऱ्या अर्थाने या ग्रामपंचायतीनं हातामध्ये घेतलेलं आहे. तसं गाव स्वच्छ ठेवायचं असेल तर एक दोन दिवस रस्त्यावर खराटा मारून गांधी जयंतीला, गाडगे बाबांच्या जयंतीला खराटा मारून गाव स्वच्छ होणार नाही. तर प्रत्येक घरातल्या माणसाची भावना निर्माण झाली पाहिजे की माझ्या घरापासून, माझ्या अंगणापासून स्वच्छता मोहीम मी राबवली पाहिजे. ही भावना निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थानं सैनिक टाकळी या गावाने या ठिकाणी केलेलं आहे. की दुसरा बी पहिला हप्ता उसाचा जमा केलेला नाही, या कारखानदारांनी सगळ्यांनी साखळी तयार केलेली आहे. आणि ती साखळी एवढ्यासाठी तयार केलेली आहे हे ठरवून आहे की लोकांच्या असंतोष वाढवायचा आणि सरकारच्या अंगावर लोकांना घालवायचं. पण आम्ही त्याच्यावर विचार करायला आता सगळ्यांना आम्ही नोटिसा काढलेल्या आहेत. योग्य पद्धतीनं जर कारखान्याने नाही काम केलं तर मी मगाशी म्हटलं तसं सगळ्या संचालकांच्या वरती आम्ही आता एफ I R दाखल करायला सुरुवात करणार आहे. सगळ्यांच्यावर आम्ही फौजदाऱ्या करणार आणि एवढ्यानं त्यांचं समाधान नाही झालं तर सगळ्या बॉड्या बरखास्त करून तिथं प्रशासक नेमले जातील या दृष्टीनं सुद्धा सरकार आता विचार करत आहे. अरे कुणाची लाड करायचं काय गरज नाही. तुम्हालाच कळते ते का निवडणुकीमध्ये वेगळ्या पद्धतीनं काय यापूर्वी असं झालं नव्हतं. दोन वर्षापूर्वी साखरेचा भाव पडले, ऐंशी वीसचा फॉर्म्युला वापरलेला होता. तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना माहिती. तेव्हा कुणी संमती दिली? नागपूरला बैठक झाली ती तेव्हा संघटनेनं संमती दिलेली होती ऐंशी वीस. पण आता मार्ग नाही काढायचा, आता अडचण निर्माण करायची. अरे असं करून निवडणुका जिंकता येतील, पण शेतकऱ्याचं भलं नाही होणार.